नमस्कार मंडळी, मी निशा दळवी खोपोलीहून. आज नोव्हेंबर महिन्याचा तिसरा शनिवार, परिवारातील खास गझलकार बंधू भगिनींचे खास शेर सादरीकरणाचा खास दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari sir, P के दादा, पगारे दादा, नंदिनीताई, मातोश्री आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व गंज गझलकार बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी परिवारातील खास पाच गझलकारांचे पाच शेर सादर करीत आहे. ऐका हा. पहिला शेर आहे प्रतीक्षाताई नांदेडकर यांचा. जीवन कठीण खडतर अविरत प्रवास आहे. जीवन कठीण खडतर अविरत प्रवास आहे. प्रत्येक प्रश्न थोडा देणारा त्रास आहे. खरंच आहे, जीवनाचं खरोखर सार याच्या या शेरामध्ये आहे की हे कठीण खडतर प्रवास प्रत्येकाला करायचा आहे. जरी थोडासा त्रास दिला तरी हे याला जीवन असे नाव आहे आणि हे असेच जीवन असणार आहे. तर हे कोणाला चुकलं नाही. हा असा सुंदर शेर प्रतीक्षाताईंचा. पुढचा शेर आहे शोभा वागळेताईंचा. सत्कार माझा जगात झाला, सत्कार माझा जगात झाला, परिणाम त्याचा घरात झाला. अगदी स्त्री जातीची, भारतीय स्त्री जातीची खरी कुचंबना किंवा खरी सल याच्यातून स्पष्ट केलेली आहे शोभाताईंनी, की जेव्हा बाहेरून लोक वाहवा करतात, एखाद्या स्त्रीचं कौतुक करतात, तिच्या कार्याची दाद देतात, तेव्हा तिचा सत्कार जेव्हा बाहेर होता तेव्हा घरातल्यांना त्याची किंमत कळते आणि तेव्हा तिचं कौतुक केलं जातं खऱ्या अर्थाने घरातूनही. असा हा सुंदर शेर शोभाताई वागळे यांचा. पुढचा शेर आहे आसावरीताई जाधव यांचा. तिचे खयाल नेहमी तिचाच शेर राबता, तिचे खयाल नेहमी तिचाच शेर राबता, gajhal मनात लागली रुजायला हळूहळू. गझलेबाबतच हे आसावरीताईंनी लिहिलेले आहे की gajhal नेहमी सतत आपल्या मनामध्ये तिचाच विचार, तिचा शेर, तिचाच राबता, त्यावरच आपण सतत विचार करायला लागतो. आणि जेव्हा खरोखर गझलचे दोन ओळीमध्ये शेर जास्त स्पष्टपणे मांडायला लागतो तेव्हा ती खरंच आता gajhal रुजायला लागली आहे असं आपल्याला वाटतं. असा हा शेर आसावरीताईंचा. पुढचा शेर आहे कुमुदिनीताई मधाळे यांचा. टाळ्या असंख्य पडल्या हसऱ्या बतावणीला, टाळ्या असंख्य पडल्या हसऱ्या बतावणीला, कसरत कुणानं दिसली घायाळ आतड्याची. खरोखर डोंबारीचा खेळ आपण प्रत्येकाने पाहिलाच आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये तो खेळ पाहताना आपण तो वरवर तिची कसरत पाहून हसून टाळ्या देतो, तिच्या हसण्याला, तिच्या कसरतीला आपण टाळ्या देतो. पण तिची जी सल आहे मनातून, पोटातून, पोटासाठी जी ती करत असते ही कसरत, की आपल्या मुलाबाळांना, घराला चार पैसे मिळावेत आणि आपल्याला त्यातून आपला चरितार्थ चालावा, ती तिची सल सगळ्यांना जाणवली तर खरोखर सगळेजण तिला पैसे देतील ह्या आशेने ती कसरत करत असते. पण फार कमी लोक असतात की ती जाण ठेवतात. अशी ही सुंदर एका कसरत करणाऱ्या व्यक्तीची कुमुदिनी त्यांनी यात मांडलेली आहे. पुढचा शेर आहे निलिमाताई.
कदम यांचा. जुनाट गोष्टी घडून गेल्या, जुनाट गोष्टी घडून गेल्या, वागावे का नरमाईने, दाखवूया खरा आपण इंगा, जगूया आता चपळाईने. आयुष्यभराच्या जडणघडणीत एका ठराविक संध्याकाळी असा विचार येतो माणसाला की आपण ह्या घ गोष्टी तर घडून गेल्यात, चांगल्या असो वाईट असो दे, कधी आपल्याला त्रास देणाऱ्या असतील नसतीलही, तर त्यांना आता आपण खरोखर आता पुन्हा तसा जर आपल्याला कोणी त्रास देऊ लागले तर त्यांना दा इंगा दाखवायची खरोखर वेळ आलेली आहे आणि आता आपण खरंच नरमाईने न घेता चपळाईने जगण्याची वेळ आली आहे. असा हा सुंदर शेर निलिमाताई कदम यांचा आणि हे मला आवडलेले पाच शेर. नमस्कार, धन्यवाद.